आपण पाहतो की काही मुलामुलींना अशी सवय असते की काही त्यांना विचारलं, सांगितलं की दोन उत्तरं त्यांच्याकडं तयार असतात, एकतरी नाही किंवा नको. म्हणजे आता बघा, तुम्ही काहीतरी खायला आणलाय आणि म्हणाला हे खायला घे, नको. कॅडबरी घे, नको. आंबे घे, नको. बाकी काय पण बिस्किटं घे, काय पण द्यायला गेलं पहिला नकोच म्हणणार. इतर मुलं घेतील, पण अशी एखादी मुलगा किंवा मुलगी असते की जी प्रत्येक गोष्टीला नकोच म्हणायची सवय असते. मग दुसरी एक गोष्ट म्हणजे नाही म्हणायची. कुठं तुम्ही चालला, बाकीची सगळी मुलं येणार, चला येता येतो, पण ही व्यक्ती, ही मुलगा किंवा मुलगी अशी म्हणणार, नाही नाही मला काही यायचं नाही, हे करायचं आहे नाही करायचं, ते करायचं नाही करायचं, हे पाहिजे नको, ते पाहिजे नको. म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांना नको आणि नाही ह्या शब्दांचं एवढं हे असतं की कधी कधी मला असं वाटतं की ह्या मुलांना जर परमेश्वर आला आणि म्हटलं की एक बाबा तुला एक सोन्याचं काहीतरी एक मोठं हे देतो आणि घे, तर ही पहिल्यांदा म्हणणार नको, आणि 2 मिनिटांनी विचार करणार काय म्हणत होता देव, सोन्याचा काहीतरी मोठा दागिना द्यालता, अरे रे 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 मग मी नको का म्हणलो. म्हणजे इतकं ते ऐकून घ्यायच्या आधी काय पुढचा माणूस सांगतो ऐकायच्या आधीच यांची रिॲक्शन तयार असते, नको किंवा नाही. तर अशामुळं काय होतं की तुम्ही तुमची विचारसरणी एक चुकीच्या पद्धतीनं कार्यरत होते. त्यामुळे मुलांना अशी सवय कधी लावू देऊ नका. त्यांना सांगा की एखादी गोष्ट पहिला विचार करा की काय म्हणतोय समोरचा माणूस, त्याचं म्हणणं काय आहे, पूर्ण ऐका आणि मग त्यावर विचार करून नको किंवा पाहिजे किंवा होय किंवा नाही ही उत्तरं द्या. असं प्रत्येक वेळी जर तुम्ही नाही नाही नाहीचाच पाडा लावला तर मग मन त्याच पद्धतीने विचार करायला लागते. प्रत्येक गोष्टीत आयुष्यात तुम्ही या नाही आणि नकोचाच मारा करत जाता आणि मग तुमचं व्यक्तिमत्व खाली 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 होत जातं. तसं नको. गोष्ट समजून घ्या. जी खरोखर चांगली गोष्ट आहे ना तिला पटकन स्वीकारायची सुद्धा आपल्याला एक समज पाहिजे.
म्हणजे आता आणि त्यासाठी महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही ऐकलं पाहिजे काय म्हणतोय समोरचा माणूस, काय द्यायला आहे, काय म्हणाला आहे, काय कराल, की तुम्ही ऐकलं पाहिजे. की मुलांना सवय लावली पाहिजे, नाहीतर भविष्यात त्यांचं व्यक्तिमत्व चुकीच्या पद्धतीनं घडू शकतं. त्यामुळे आणि प्रत्येक गोष्टी जसं नाही म्हणायला पण शिकलं पाहिजे, हे 100% खरं आहे. काही गोष्टी नाही म्हणायला ठामपणे पण आपण शिकलं पाहिजे. जर खराब गोष्टी असतील, नकोशा असतील, आपल्याला नाही आवडत तर नाही म्हणायचं स्पष्ट, ते पण नाही म्हणता आलं पाहिजे. ही पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. पण प्रत्येक गोष्टीत तुम्ही नाहीच नाहीच म्हणायला लागला तर ते सुद्धा चुकीचं आहे. जी चांगली गोष्ट आहे तीसुद्धा तुम्ही नाहीच म्हणताय, नकोच म्हणताय, तर असं नको आहे. मुलं जर अशी सवय असेल तर त्यांना वेळीच तुम्ही शिकवलं पाहिजे की एखादी गोष्ट दिली नाही, का नाही बाबा, का तुला नको आई, कारण सांग ना, बाकीची खायला लागलेत, आवडीने खायला लागलेत, तुला पण आवडते आणि का नाही का म्हणालेस. कदाचित हे असं असतं की त्यांची ती मानसिकता त्यांनी बनवून घेतली आहे की प्रत्येक गोष्टीला नको नाही नको नाही म्हणायची. तर त्यांना वेळीच लवकरच त्यांना अशी शिकवण द्या की तू विचार कर, काय म्हणतोय समोरचा, काय द्यायला आहे, हे आपल्यासाठी योग्य आहे.